ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा कृती समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना जिल्हाधिकारी सांगली यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने पुणे येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसी नेते यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी 8 वाजता प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसी नेते यांच्यावर काही हल्लेखोरांनी हल्ला करून घातपात करण्याचा कट केला होता. त्यांना मारहाण करून तुम्ही दारूच्या नशेत आहात असे प्रश्न विचारून त्यांचा व्हिडिओ शूटिंग करून सोशल मीडियावर व्हायरल करून संपूर्ण राज्यामध्ये त्यांची बदनामी केली होती. त्याबद्दल स्वतः लक्ष्मण हाके यांनी फक्त रिपोर्ट टेस्ट केला, त्यामध्ये त्यांना रिपोर्ट नॉर्मल आला. त्यांना जाणून बुजून बदनाम करणाऱ्या या हल्लेखोरांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी शिष्टमंडळाने केली. तसेच राज्यात प्राध्यापक लक्ष्मण हाके व उपोषणकर्ते ओबीसी नेते यांना शासनाने Z+ दर्जाची सुरक्षा द्यावी अशी विनंती माननीय मुख्यमंत्री यांना निवेदनाच्या सांगली जिल्हाधिकारी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती ज्योती पाटील यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. शिष्टमंडळाचे नेतृत्व राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी नेते नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर संगीता खोत, राज्य समन्वयक अरुण खरमाटे, ओबीसी जिल्हाध्यक्ष सुनील गुरव, महिला प्रतिनिधी कल्पना कोळेकर, कार्याध्यक्ष दीपक सुतार, नगरसेविका सविता मदने, नगरसेवक राजेंद्र कुंभार, विठ्ठल खोत, मोहसिन मुजावर, अरबाज मुल्ला, शाहबाज पाशा, अरुण कुलाळ, विजय संकपाळ, किशोर हरदडे, प्रसाद वळकुटे, बाळासो खेडकर, अतहर नायकवडी, आनंदराव बंडगर, श्रीकांत सुतार, सुनील वाघमारे, ऋषी झझे, हरिदास लेंगरे, समाधान सरगर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव, त्यामध्ये आमचे प्रमुख सहकारी सुनील गुरव, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष, नगरसेविका सविताताई मदने, राजेंद्र कुंभार, कल्पनाताई कोळेकर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र मुनीर मुल्ला, अरबाज मुल्ला, पांढरे साहेब असतील, बाळासाहेब खांडेकर आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जो लक्ष्मण हाके सरांच्या वरती 2-3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जो भ्याड हल्ला झाला आणि हल्ला करून माणूस भयभीत झाल्यानंतर, चेहरा डाऊन झाल्यानंतर ते दारू पिलेत अशी त्यांची बदनामी नाहक करण्याचा जो प्रयत्न केला आणि शासनाचा डॉक्टरांचा जो अहवाल आला त्यांनी कोणतंही मद्यप्राशन केलं नाही असं क्लिअर अहवाल आला. म्हणजे एक ओबीसी नेतृत्वाचा आवाज दाबण्याचा, एक ओबीसी नेतृत्व संपवण्याचा जो प्रयत्न जे हल्लेखोर आहेत ते करतात, त्यांचा निषेध व्यक्त करून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असेल, यांना आम्ही निवेदन देतोय की Z+ सुरक्षा हाके सरांना, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आंदोलन करणारे आमचे सहकारी मित्र नवनाथ वाघमारे, मंगेश ससाने यांच्यासुद्धा जीवितास धोका आहे. कारण जो जो ओबीसीचा आवाज उठवतोय त्यांचा आवाज दाबण्याचा, त्यांच्यावरती दहशतीचा वापर करण्याचा जो बेकायदेशीररित्या उद्योग चालू आहे, त्यांची नार्को टेस्ट करावी आणि त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीमध्ये जो व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार दिलेला आहे, त्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा जो उद्योग या हल्लेखोरांनी जो चालू केला आहे, त्यांना जशाच तसं ओबीसी बांधवसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये उत्तर देतील. पण आमची पहिली मागणी शासनाला आहे की यांचा बंदोबस्त तात्काळ करावा, त्यांच्यावरती मोका अंतर्गत गुन्हे दाखल करून ही संघटित गुन्हेगारी मोडीत काढावी. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्यांचा हक्क मागणं, न्याय मागणं कायदेशीर हक्क आहे. हाके सर घटनेप्रमाणे त्यांची जी भूमिका मांडत आहेत ओबीसी बांधवांची, त्याला त्यांच्याकडे उत्तर देण्याला जागा नसल्यामुळं त्यांचा आवाज दाबणे आणि ओबीसीचं नेतृत्व संपवण्याचा जो कट कारस्थान 8 दिवस त्यांची रेकी करून त्याच्यावर पाळत ठेवून ज्यावेळी सिक्युरिटी घरला जाते, हाके सर मित्राच्या घरी जेवायला बसले होते, अशा वेळी त्यांच्यावरती 25 जण येऊन हल्ला करतात आणि अचानक तुम्ही दारू पिलाय का नाही असं विचारून त्यांची बदनामी करणे, त्यांना प्रेशर आणणे, म्हणजे भविष्यामध्ये ओबीसीसाठी कुठलंही नेतृत्व पुढे येऊ नये असा जो उद्योग चालू आहे प्रस्थापितांचा, त्याला निश्चितपणे ओबीसी बांधव या महाराष्ट्रामधील, या जिल्ह्यामधील जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात.
ओबीसींचे नेते माननीय लक्ष्मणजी हाके यांच्यावर हल्ला करून खऱ्या अर्थानं ओबीसींचा आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रस्थापितांच्याकडून केला जातोय. हा कुठंतरी थांबला पाहिजे. आज अखंड महाराष्ट्रभर जनता, ओबीसीची जनता एकत्र होऊन माननीय ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब यांच्या पाठीशी उभी राहत आहे आणि ही सगळी जनता एकत्र येऊन ओबीसीचं संघटन झालं तर याचा कुठंतरी त्रास होईल असं इतरांना वाटतंय आणि म्हणून त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर हल्ले करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात केला जातोय. आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व प्रतिनिधींनी, ओबीसींच्या प्रतिनिधींनी एकत्रित येऊन जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि खरोखरच ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्या नार्को टेस्ट कराव्या, त्यांच्यावर मोका दाखल करावा अशी आमची समस्त सांगलीकरांची विनंती आहे.